द्रोन रशिया युक्रेन युद्धात रशियाला जेरीस आणणारं, इराक का इराण कोणातर्फे निर्मिती माहीत नाही, पण युक्रेनने वापरलेलं द्रोन किंवा निवडणुका काळामध्ये इथं बारामती असेल किंवा दौंड तालुका असेल तर इथं देखील चोऱ्या चपाट्यांमध्ये आदल्या दिवशी आकाशात भिरभिरणारं हे द्रोन आज विशेष करून बातम्यांमध्ये झळकत आहे. कारण का तर सप्टेंबर 2023 पासून आपण जगात गाजत असलेला मराठा आरक्षण विषय अंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना या गावातून एक अभूतपूर्व जो काही प्रतिसाद आपण पाहत आहोत, तर त्या पार्श्वभूमीवरती आज विशेष महत्त्व या द्रोणला प्राप्त झालेलं आहे. कारण अंतरवली सराटी येथे जरांगेंवर द्रोणने टेहाळणी होत आहे. अंतरवली सराटीत मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना 24 तास सुरक्षा पुरवण्यात आलेली असून त्यांच्या सुरक्षेबाबत स्थानिक प्रशासन आणि पोलीस यांच्याकडून सविस्तर अहवाल घेऊन त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात येईल, असे आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांनी विधानसभेत शून्य प्रहरात केले. कारण काय होते तर सदरील दोन टेहाळणीबद्दल वडेट्टीवार यांनी जरांगे पाटील साहेबांना झेड सुरक्षा देण्याची मागणी केलेली होती. तर संरक्षणात वाढ करण्याचे शंभूराज देसाई यांचे आश्वासन आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जरांगे पाटील यांच्या सुरक्षेबाबत मुद्दा उपस्थित केला होता. अंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या घराजवळ द्रोन फिरत आहेत. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आंदोलन हाताळायची ही कुठली पद्धत आहे, असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. अंतरवली सराटीमध्ये द्रोन फिरत असल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे सरकारने याबाबत निवेदन करून मनोज जरांगे पाटील यांना अधिक पोलीस संरक्षण सरकारकडून द्यावे अशी वडेट्टीवार साहेबांनी मागणी केलेली आहे. आंतरवली सराटी या गावावर द्रोणने टेहळणी केल्याचे जरांगे पाटील यांच्या सुरक्षेला धोका आहे. टेहळणी प्रकार होत असेल तर कोण करते, कशामुळे टेहळणी केली जात आहे याकडे सरकारने गांभीर्याने पाहिले पाहिजे. तसेच याबाबत सविस्तर निवेदन सरकारने करावे अशी सूचना यांनी यावेळी केली. त्यावर उत्तर देताना मंत्री देसाई यांनी याबाबत स्थानिक प्रशासनाकडून तसेच पोलिसांकडून सविस्तर अहवाल घेऊन त्याबाबत सभागृहात निवेदन करू. त्याचबरोबर जरांगे पाटील यांना अधिकचे संरक्षण पुरवण्यात येईल असे देखील देसाई यांनी सांगितले. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडींसाठी, गरजवंत बहुजनांच्या न्याय मागण्यांसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माहिती जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या जनसामान्यांच्या रोजमर्रा जिंदगीच्या प्रश्नांची आहे आणि एक आपल्यासारखा सर्वसाधारण माणूस पाठपुरावा करत आहे तर लाईक करा. ज्यांच्या कामाचे आहे त्यांच्यापर्यंत शेअरद्वारे पाठवा आणि आपला अभिप्राय कमेंट बॉक्स किंवा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की कळवा, जेणेकरून आपल्याला आपलं हे प्रचार प्रसार आणि प्रबोधनाचे कार्य सर्वसामान्यांपर्यंत जलद गतीने पोहोचवता येईल. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, पिनकोड 413504. आज 4 जुलै पहाटेच्या 4 वाजेच्या दरम्यान आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.